निश्चितच आपण बघतोय, ज्या पद्धतीने सरकारची जबाबदारी आहे, त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाची वेळ माणसाची सुद्धा जबाबदारी आणि खास करून पालकांची, कारण मुलं खूप बळी पडत आहेत.
बरोबर आहे.
पालकांचं सुद्धा कुठेतरी समुपदेशन होणं किंवा त्यांची कुठेतरी मुलांवर नजर असणं गरजेचं असं नाही का वाटत?
हा अतिशय चांगला तुम्ही प्रश्न विचारला आहे की हे मुळात पालकांची जबाबदारी आहे की आपल्या मुलाला नेऊन सोडणं, घेऊन येणं ठीक आहे, पण त्याच्यावरती तो रिक्षा चालकाच्या वर पण लक्ष ठेवणं, त्याच्यानंतर त्या ठिकाणी विकणाऱ्या शाळेमध्ये जाऊन मुख्या मुख्याध्यापकांशी चर्चा करणं, पॅरेंट टीचर मीटिंगमध्ये जाऊन त्या मुलांसोबत मुलांच्या बिहेवियरच्या बाबतीत चर्चा करणं, मुलांचं समुपदेशन करणं, काउन्सिलिंग करणं. प्रत्येक शाळेमध्ये काही त्याला गाईड नसतो, पण आपण देखील गाईड होऊ शकतो आणि अ, जर तो बळी गेलेला असेल मुलगा, तर त्याला समुपदेशन करून त्याच्यातून बाहेर काढता येऊ शकतं. त्याचं मानसिक संतुलन बिघडल्याबरोबर आईवडिलाला ते लक्षात येतं की मुलामध्ये काहीतरी गडबड आहे. तर त्यामुळे पीडियाट्रिक सायकॉलॉजी नावाचा जो विषय आहे, ह्याच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणावर यांचं समुपदेशन होऊ शकतं.
हं.